अय अर्पिता,
काय?
ती तुला फुल दिसायला लागलंय तिथलं?
दिसतंय.
ते कशामुळे फुल आहे माहिती आहे तुला?
हम्म.
हा?
कशामुळे?
काय आहे ती फुलंच आहे पण.
हम्म.
ती झाड आहे म्हणून फुलं आहे, कळालं का?
हम्म.
हां.
मला माहितच नव्हतं.
आता झालं ना माहीत? हां.
मला वाटलं प्रपोज करण्यासाठी आहे का वाटलं.
अगं ते काय गुलाबाचं फुल आहे बाई.
का गुलाबाच फुल? हा बरोबर आहे, घाणेरडं त्यामुळे टोचल का नाही?
मग
टोचलं बेचलं म्हणजे हाताला काय कोण काटं मोडतील का नाही तुमच्या गर्लफ्रेंडला काटं मोडतील का नाही लगे?
मग काय तर नाजूक शागंज. हां हां काय? मग काय अगं तिचा हात दुखल की पुन्हा, नाजूक हात तिचा कोवळा कोवळा. हा.
मग एवढं हुटाडाने वाढवले कशाला त्याला?
काय?
घाणेरीला काढून टाकायला येत नाही होय?
अगो काढूनच टाकायचं अर्पिता, कळालं का?
हम्म.
पण ती कसं आहे माहिती आहे का, काही कारणानं राहिलं ग ती, चुकून राहिलं की राहिलं असंच होतंय बघ.
काय करणार म्हणजे काय कारण काय होतं?
त्याला कारण वय काढलं नाही आणि दुसरं काय.
हम्म.